चंद्रकिशोर ज्योतिराम पवार उर्फदीपक पवार कोणत्या गटातून अर्ज भरलाय कोणत्या पक्षातून भरलाय जवळा गटातून अपक्षीय अर्ज स्वतःचाही आणि कडलास गटातून अपक्ष अर्ज मंडळीचा आहे कालच तुमच्या शिवसेनेतून अर्ज दाखल केला आणि आज तुम्ही अर्ज दाखल करताय लोकशाही ज्याला त्याला अधिकार आहेत काय गोष्टीमध्ये मी काम करत असताना मला बापूकडनं थोड्या अडचणी आल्या म्हणून अपक्ष अर्ज मी आहे आणि आणि जवळाघाटातले काही लोक आबा आबागाटातून काय अडचणी तिथे म्हणून अर्ज भरला आणि अठरा साली अमरण उपोषण आम्ही सांगोल तालुक्यात सत्तावीस दिवस केले दहा दिवस उपोषण केलं मध्ये पाण्याचं आम्ही काय त्या ठिकाणी तेंबूची योजना आणि निरादेवदर ज्या ज्या ठिकाणी निरा देवदर गेले आणि त्याच्या चढणावरती तिथे काय ठिकाणी टेंबू नाही काय काय ठिकाणी टेंबूची योजना तशीच ग्रहत आहे सांगोल तालुक्यामध्ये अजून निरा देवदरचं पूर्ण काम सबलाईनी तयार नसल्यामुळं कॉन्ट्रॅक्ट अजून फलटण ऑफिसला पाणी देऊ शकत नाही चार आणि पाच नंबर फाट्याला आम्ही अठरा साली आंदोलन केलं ब्रिटिश कॅलन कॅनल अजून सांगोल तालुक्यात पूर्ण नाही हे सांगोल्यातलं दुर्दैवी आहे सांगोल्यामध्ये दवाखान्याला लोक सांगली मिरज सोलापूर पंढरपूरला जातात योजना नाहीत दवाखाने नाहीत कॉलेज मोठी मोठी नाहीत सांगोला इंग्रजाच्या काळामध्ये सांगोलं सोन्याचं पंढरपूर पाण्याचं आणि मंगळवडा पाहण्याचं हे होत्या सांगोला तसं बारामती सुधारली अकुलस सुधरलं कराड सुधारलं सांगली सुधारली तर सांगोलला सुधारलं नाही ह्याच्या मागची कारणं घ्या जनतेपशी पैसा असेल तर मार्केटमध्ये पैसा बबनदादा शिंदे यांनी पंच्याण्णवला विद्युत जाऊन मंत्रिपद स्वीकारलं नाही आणि त्यांनी उजनी आणि सिना कालवा के केला के आणि सहा कारखाना उभा केलं त्याला विकास म्हणतात ज्याला विकास करायचा त्या माणसाला सांगोल तालुक्यामध्ये सांगोल्या तालुक्यात विकासाची गंगाच नाही सांगोल्या तालुका का महाग आहे ह्याची कम्युनिस्ट विचारधारा प्रवाहात सत्य तुम्ही नाही आवळे कुठले आज मुलाला बिस्किट न्यायचं झालं तर स्वतःच्या मुलाबाळाला स्वतःलाच न्यावं लागतं आहे सत्तेत असलं तरच ते लोक निधी देतात सत्तेत नसेल तर निधी देत नाहीत आणि सांगोल तालुका सगळ्यात मागास आहे सांगोल तालुक्याची जनता ड्रायविंगमध्ये आहे माताडमध्ये आहे भारत जलते आहे आणि सांगोल तालुक्यात शांतता म्हणतात प्रत्येक घरटी माणूस बाहेर आहे अपक्ष उभा राहणार आहे आणि पाण्याचा प्रश्न घ्या अनेक योजनेसाठी आपण लढून करणार आहे उपोषण करून किंवा आंदोलन करून तुम्हाला काय जनता गोरगरीब यांचा पाठिंबा का आपल्याला लढणार घे